लोणावळ्यामधून एक संतापजनक बातमी समोर येत आहे. किल्ला वीसपीरच्या पायथ्याजवळ मद्यपी पोलिसांनी एका चिमुकलीसोबत लज्जास्पद कृत्य केलं आहे. तर हा प्रकार कोणाला सांगू नको असं म्हणत चॉकलेटचं आमिष दिलं, परंतु घडलेला प्रकार मुलीने तिच्या आईवडिलांना सांगितला आणि मुलीने पोलिसाचं बिंग फोडलं. या प्रकरणी लोणावळा पोलीस ठाण्यात मद्यपी पोलिसाविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीवरून लोणावळा पोलीस मद्यपी पोलिसाची चौकशी करत आहेत. सचिन सस्ते असं पोलिसाचं नाव आहे आणि विशेष बाब म्हणजे आरोपी पोलीस लोणावळा पोलीस स्थानकात कार्यरत आहे आणि गुन्हाही त्याच पोलीस ठाण्यात नोंद झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार विसापूर किल्ल्याच्या पायथ्याजवळ एका पोलीस शिपायाने चिमुकलीसोबत लज्जास्पद कृत्य केले. क- कर्तव्यावर असताना हा पोलीस दारूच्या नशेत होता. याच नशेत त्याने पाच वर्षा चिमुरडीसोबत दुष्कृत्य केले. या प्रकरणी सचिन सस्तेला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्या. हा धक्कादायक प्रकार नाताळ दिवशीच घडला. नाताळची सुट्टी असल्यानं पर्यटक विसापूर किल्ल्यावर गर्दी करत होते, म्हणून पोलीस सचिन सस्ते तिथे बंदोबस्तावर होता. तिथल्याच एका हॉटेलमधून भाकरी घेतली आणि त्याने जेवण केलं. त्याच भाकरीचं बिल द्यायला तो हॉटेलमध्ये आला तेव्हा तो दारूच्या नशेत होता. त्यावेळी तिथे पाच वर्षाची चिमुरडीला सस्तेनं पाहिलं. लघुशंकेचा बहाणा करून तो हॉटेलच्या मागे गेला आणि चिमुकलीसोबत नको ते चाळे केले. मुलीने विरोध केला आणि मग तुला चॉकलेट देतो हे कोणाला सांगू नकोस असंही तो तिला म्हणाला. मात्र घडला प्रकार मुलीने आईला सांगितला आणि पोलीस सचिन सस्तेचं बिंग फुटलं. ज्या लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तो कार्यरत आहे त्याच पोलिसांनी त्याच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे आणि त्याला अटकही केली आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.